राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भीमराव पाटील वैभाच्या चौऱ्यात राहणार आष्टा ही सकाळी रोडकडेनं चालत जात असताना दोन अनोळखी इसमानी मोटरसायकल मोटरसायकलवरून येऊन बोलण्याच्या बहाण्याने त्यांना थांबवलं अचानक गळ्यातील सोन्याचा गोफ हिसका मारून जबरी चोरी करून पळून गेले या घटनेची नोंद आष्टा पोलीस ठाण्यात करण्यात आली सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखे कारवाईचे आदेश दिले या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगलीवाडी टोलनाका परिसरात तीन इसम चोरीचे दागिने विक्रीसाठी घेऊन येणार आहेत पथकाने तात्काळ सापळा रचून तीनही संशयितांना ताब्यात घेतलं त्यांची नावे प्रेमदीपक्रिया कांबळे वैवर्षे एकवीस राहणार खोदी फाटा सायडे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर दोन तुषार शहाजी कांबळे वैवर्ष एकोणीस राहणार सावर्डे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर आकाश प्रकाश टिबे वैवर्ष बावीस राहणार गोटखिंडी तालुका वाळवा जिल्हा सांगली अशी आहे त्यांची अंगझडती घेतली असता कांबळे याच्याकडून सोन्याचा गोप मिळून आला विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की त्यांनी तिघांनी मिळून वाळवा तालुक्यातील गोटखिंडी माळेवाडी रस्त्यावर चालत असलेल्या वयोवृद्ध इस्माकडून सोन्याचा गोप मारून चोरी केली सदर सोन्याचा गोफ आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल पंचांसमक्ष जप्त करण्यात आलेली असून तीनही आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी आष्टा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर पोलीस कॉन्स्टेबल संदीप गुरव पोलीस कॉन्स्टेबल सुरेश थोरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे